पण वाट कायची सांगावा? काय भक्ती
त्याच्या वाटा काय भक्ती त्याच्या वाटा मज दावया सुबटा मज दावया सुबटा.
तुकाराम महासत्पुरुष म्हटलं चालेल, त्यांच्यासारखी व्यक्ती आपल्या जगात आपल्याला परोपकार करून कोणी गेली नाही. म्हणून ती म्हणतात मला भक्ती मार्गाला जायचे, मला वाट कोण सांगेल? तर वाट सांगायला आपल्यासारख्याला अधिकार नाही. सांडोनी संसाराची असता जो लागला भक्तीपंथा तो अधिकारी भागवता, त्यांनीच भागवत सांगा. आणि तुम्हाला तरुण जायचं असेल तर मारुती राजा सारखेच पाहिजे. म्हणून त्यांनी विचार केला की हे सगळेच व्यापलेले आहे, कमी झाले आहेत, हे काही शील नाही, तेवढा हनुमान शील आहे. म्हणून त्या हनुमानाला ते पुसायला गेले की शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मशी दावाव्या तुम्हाला. भक्तीची वाट दाखायला तेवढा मारुतीच आहे. आणि त्याच्या मागे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा या सांप्रदायिक परंपरा आलेला या सन्मार्ग भक्ती मार्ग ह्या मच्छिंदरापासून तर ज्ञानेश्वरापर्यंत आहे. याच लोकांनी मार्गाने चालावा आणि याच लोकांनी आपल्यावर उपकार करावा.